हुई महंगी बहुत ही शराब के, थोड़ी थोड़ी पिया करो.
काय रे गांड उदास? काय गाणं उदास? पंकज उदासचं गाणं आहे ना? काय लावलंय अचानक? काय झालं काय? ब्रेकअप झालंय माझं. तू पण लाव अरिजित सिंगची गाणं तुझी ग गाणं तुझी गाणं तुझीवर कसं लावू? तुझी आहे ना माझं नेट. ओ का झाला ब्रेकअप? काय माहिती यार, भेटायला बोलवलं मला आणि बोलले आपलं पुढे काय होऊ शकत नाही. तिला फोन लावू का मी? अरे हलवून बघ ना, बरं वाटेल. हा लावून बघ ना, तिला फोन लावून बघ ना, म्हणजे बरं वाटेल. हॅलो, अगं माझं ऐकून तर घे. अगं पण काय बोलली? अरे काहीच नाही बोलली, फोन कट केला. भोसड ना मग तिला, भाऊ सोड ना मग तिला. तुला भेटेल की अजून पोरी? हा ना, तिला काय वाटतं तिच्या मागे मी रडील का? आपल्या मागे पण छप्पन पोरी आहेत. साठ साठ छप्पन काय साठ पोरी आहेत तुझ्या मागे. आणि नाहीतर लोकांनी मास्तरांनी काय सांगितलंय, झोपलाच नाही त्यासोबत मग सोडून दे. नाही नाही सोडणार ते, झोपलो नाही. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, पण माझं एक वाक्य नेहमी लक्षात ठेव, हाल होण्यापेक्षा हलवणे कधी पण उत्तम. नाही तुला नाही समजणार ते. पण तिने मला सोडलं का असेल? आता विषय निघलाय ना तर सांगतो, तुझा ब्रेकअप सहा महिने आधीच व्हायला पाहिजे होता. कधी? जेव्हा तू बोललास ना तिला तुला भेटून काहीतरी इम्पॉर्टंट सांगायचे तेव्हा. त्याचा काय संबंध? काय बोलली तुला ती भेटून? I love you. मग रोज फोनवरती काय एम पी एस सीचे पेपर सोडवा असता का तुम्ही? नाही तसं नाही, तिला मी तेव्हा फोन गिफ्ट घेतलेला ना. हा कॅश घेतलास? ई एम आयवर. किती महिन्याच्या? सहा. लास्ट ई एम आय कधी भरलास? काल. आणि ब्रेकअप कधी झाला? आज. There you are my friend, there you are. बरं आता सुटलास ना तू, आता चांगली सुरुवात कर. आज मी तुला पार्टी देतो, पिझ्झा खाशील? ती पण पिझ्झा खायची. बरं मी बर्गर मागवतो. ती पण बर्गर खायची. अरे थंडा घे.
ती पण थंडा प्यायची. तोंडात घेतो का? ती पण तोंडात घ्यायची? थंडा घ्यायची का ती?
Too many thoughts on my mind, I can't sleep at night, so I just keep writing. I don't need no help, I don't need opinions, so don't waste my time then. I just been living online, my city don't show me no loving, that's fine. Fuck local radio stations, I got more plays than all of these rappers combined. I'm going, I'm going again, I've been going in, I'm fed up with so many things.
Hey guys, thanks for watching video. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. भरपूर शेअर करा, कारण की आपले लवकर सहा हजार सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत. आणि असाच सपोर्ट दाखवा. आणि मला तुम्हाला कुठला डबल मिनिंग आवडला तो कमेंटमधून जरूर सांगा. जय हिंद, jay maharashtra.